तिला कंपनी द्यायला उभी करा.
मी बोलू?
दादा अजून एक तास खाली जात नाही आम्ही.
मी Vaishali Bodake यांची बहीण आहे. आज आमच्याकडे भाऊबीजीसाठी 9 बहिणी जमलेल्या आहेत. सगळे एक भाऊ आहे आमचा, त्याच्यासाठी आम्ही ओवाळण्यासाठी सर्वजणी एकत्र आलेलो आहेत. आता भाऊबीज आम्ही सेलिब्रेशन करणार आहोत. आमच्याकडे आमचा एक भाऊ आहे, हा आमचा एकुलता एक भाऊ आहे. 9 बहिणींमध्ये एक शेवटचा भाऊ, आमचा लास्ट भाऊ आहे.
तर तुम्ही
आमच्या सगळ्या बहिणी
येणार आहे, असं बोल ना.
माझा नंबर 7वा आहे.
चला.
बरं असं होतं, हिच्यामुळे थांबायची वेळ आली. छोटी छोटी म्हणते अण्णा, अण्णा.
एक छोट्या काय ओळख बिळख आहे का रे? अकोलेकर झाली काय आता? दादाला बोला.
दादाला बोलवा ना आता इथं.
मी आल्याशिवाय जर गेली ना मामाच्या घरी सांगितले म्हणजे मग तिच्यामुळे एवढा वेळ थांबून वेळ.
कोण
काय करते?
स्पेशल दिवाळीसाठी मासवाड्या करून आणल्यात बहिणीने खायला.
ते दिवाळी नाही भरली, उद्या आणते बरं का.
बाबा
ओ आप्पा, जावई काय म्हणतात, इकडे या 2 मिनिटं.
ही एक माझी बहीण आहे आणि हा एक माझा भाऊ आहे.
एक
ही पण माझी बहीण आहे.
आणि हे आमचे दादा
ही पण आमची बहीण आहे. इकडे ये ना. ही बहीण आहे आणि ही एक बहीण आहे.
सगळ्यात मोठी बहीण आहे.
आणि ही आमच्या बहिणीच्या पोरी आहे.
आणि हे आमचे सगळ्यात मोठे दादा आहेत.
ए, आणि हे बघ, ही माझी नात आहे. ही आमची नात आहे.
आणि आम्ही आमच्या मम्मीच्या पोरी. दादू पटकन पेटवणार आहे.
कोणता नंबर आहे तू?
4 नंबर.
मी 2 नंबर. ही माझी मुलगी.
6 नंबर. विसरले होते मी किती नंबर आहे.
आजीबाई कसं काय वाटतंय आज दिवाळी आहे, भाऊबीज आहे, सगळ्या लेकी आल्यात.
आजीबाई दबून गेल्या.
आजीबाई कसं काय वाटतंय? हे बघा, ही आजी आहे. अरे नातींची आजी आहे, नातवंडांची आजी आहे. कसं काय वाटतंय तुम्हाला आज? बरं आहे का?
अहो, तुम्ही सांगा बरं आहे का?
बरं घेतलं की लगेच तिकडे घ्यायचं, असं फिरवायचं लगेच त्यांच्याकडे.
तुला मी काय म्हणले, तुला कसं काय
त्यांना नाही यायचं.
कसं काय? थांब, थांब, थांब. कसं काय वाटतंय तुम्हाला आज तुमच्या सगळ्या पुरी आल्या?
बरे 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 बरे.
खूप छान वाटतंय असं म्हणा ना.
हा, खूप बरं वाटतं, बरं वाटतं.
आणि तुम्हाला नातू झालाय, तुम्ही आनंदी आहात का?
आणि मग
लय मस्त ना?
सांगायचं एवढं.
हा, सांगायचंच नाही.
इडा पिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे.
व्हेरी गुड, टाळ्या तरी वाजवा रे.
आली दिवाळी.
माझ्या घरी आली दिवाळी.
आली दिवाळी.
6 वाजता संध्याकाळी.
दोन.
यांना डिमांड नाही सध्या.
त्यांनाच मार्केटमध्ये डिमांड आहे.
मग आम्ही जाणारच नाही आता. 500 500 दिले, तुम्ही करताय काय बाहेर?
हे आवरण लोक.
जायचंच नाही आता, जाऊ.
मग 1000 रुपये 1000 रुपये.
ए, सगळंच लावलं रे.
ती पळून जाणार अगं आता असं देवी काय चांगली.
त्याची असं ना महाराजांची.
त्यांना सापडणार नाही.
अरे त्यांना मला बोलते.
शब्द चुकला.
आवरून घे ना.
सबस्क्राईब ते नंतर करू आपण.
आवरून घे.
आपा मला बोलू नाही, तुला नाही बोलू.
इडा पिडा जाऊ दे, बळीचं राज्य येऊ दे.
3 नंबर.
चिवला न डुलीला आपण लायसन लढून बसतो.
पुढच्या वर्षी याच्यावर रक्षाबंधन कोण आहे कोण नाही.
मी म्हणलं माझं.
मेरी प्यारी बहना.
काय हो, बंडल कमी झालं आता.
अगं ते त्यांच्या भावांना वळतील ना.
चला, दोन नंबर.
2 नंबर.
ए, सुनाका.
मी येऊ का?
खाऊला
खाऊला नाही आता ओवाळायला झालं इथे. अरे जरा.
9 बहिणी जमलेलो आहे आणि आम्हाला 10वा भाऊ आहे. तर माझं नाव Vaishali Bodake. हाय, मी 1 नंबर.
ए, छोटी
मी 2 नंबर, माझं नाव रुपाली जाधव. हाय.
हाय, मी 3 नंबर सोनाली. हाय, मी 4 नंबर, माझं नाव रेश्मा. मी 5 नंबर, माझं नाव कविता.
मी 6 नंबर, माझं नाव दीपाली.
मी 7 नंबर, माझं नाव सारिका भोर.
मी 8 नंबर, माझं नाव प्रिया. मी लास्ट नंबर, माझं नाव प्रणाली भोर.
मी 10 नंबर, मी या सगळ्यांचा भाऊ.
हॅपी भाऊबीज.